वाव.
हे चाबी ठेवण्यासाठी.
हे
कारला.
लॉक ठेवण्यासाठी, चावी ठेवण्यासाठी खूप छान वस्तू आली. अजय अँड प्रिया कोतकर, तुम्ही पहिली गोष्ट तर तुम्ही औरंगाबादहून लग्नासाठी आलात, काकूला पण घेऊन आलात, खूप आनंद वाटला सगळ्यांना. आणि हे गिफ्ट पण ओपन करते. काय? त्यांच्याकडून खूप छान वेळेचं महत्त्व असलेली घड्याळ गिफ्ट मिळालेली आहे. सो thank you Kotkar काकू, अजय भाऊ आणि वहिनी, प्रिया वहिनी, तुमचे पण thank you so much. Madhukar Kamble, Madhukar Kamble यांनी खूप छान हे गिफ्ट केलंय. खूप छान. समृद्धी खंदारे यांच्याकडून हे गिफ्ट आलेलं आहे.
घडी घडी छान घडी आहे.
वाव, ही घडी मस्त आहे पण, है ना, क्वालिटी मस्त आहे याची.
क्वालिटी
आणि काढता नाही येणार यांचे आभार. लेखक राजेश कांबळे सर यांच्याकडून वधूवरास सप्रेम भेट आलेला आहे.
हो हो, राजेश कांबळे.
खूप छान अशी बुद्धांची प्रतिमा आहे. Thank you sir, आवडली मला ही प्रतिमा. Thank you. कुठं हे अननोन पर्सन आहेत, पण छान गिफ्ट दिलंय. शिल्पा विकास सोनकांबळे यांच्याकडून हे गिफ्ट आहे. Thank you, thank you. Sai Prabhakar Ahire Khujda, तुमची पद्मिनबाई प्रभाकर आहिरे खुजडा यांच्याकडून गिफ्ट आलेलं आहे. Thank you so much. Kumar Bhalerao, Anuja Praful Kumar Bhalerao तर्फे वधू सप्रेम भेट.
हा छान 3 वर्ष झाले.
वधू.